वैशाली संग्रामच्या आत्याची मुलगी. वैशालीला वडील नसल्यामुळे ती आणि तिची आई मामांच्याच घरी राहत होती. तिचे लहानपण आणि शिक्षण सर्व काही मामाकडे म्हणजेच संग्रामच्याच घरी झाले. दोघांचे वयही सारखेच होते. संग्रामला दुसरा भाऊ किंवा बहीण नव्हती आणि वैशालीसुद्धा एकुलती एक मुलगी होती. त्यामुळे लहानपणापासून दोघेही कुठेही बाहेर जाताना सोबतच असायचे. काही खेळ खेळण्यासाठी, कोणत्या कार्यक्रमाला जाताना दोघे एकत्रच असायचे. त्यामुळे संग्रामला सर्वजण वैशाली बायको म्हणून चिडवत होते. पण या दोघांना याचा अर्थ काहीही समजत नव्हता. संग्रामच्या घरी कोणतेही बंधन नव्हते. त्यामुळे ती संग्रामसोबत सगळ्यांसमोर एकदम फ्रेंडली राहत होती. संग्राम आणि वैशालीच्या लग्नाबद्दल संग्रामच्या वडिलांनी आणि वैशालीच्या आईने अगोदरच ठरवून ठेवले होते. पण हे वैशालीला आणि संग्रामला माहीत नव्हते. कॉलेजमध्ये वैशालीचा एक मित्र होता तो म्हणजे मुकेश. एकमेकांचे बेस्ट फ्रेंड्स होते. तो तिच्याशी सर्व गोष्टी शेअर करत होता आणि वैशालीसुद्धा त्याला सर्व मनातील शेअर करत होती. वैशालीला वडील नाहीत आणि ती मामाजवळ राहते हे मुकेशला चांगलेच माहीत होते. कॉलेजमध्ये कधी कधी संग्राम वैशालीला सोडायला गाडीवरून जात होता. पण ते मुकेशला कधी आवडत नव्हते. एके दिवशी संग्राम वैशालीला कॉलेजमध्ये सोडायला आला म्हणून मुकेशने विचारले, अगं तो तुझा मामाचा मुलगा आहे, तू त्याच्यासोबत लग्न करणार आहेस की काय? कारण तुझ्यासोबत कुठेही बाहेर जाताना कॉलेजमध्ये तुला सोडायला तोच असतो म्हणून विचारले. असे काही नाही रे आणि त्याच्यासोबत मी नाही लग्न करू शकत. कारण तो इथेच गावाकडे राहून शेती आणि जॉब करतो आणि मला बाहेर शहरात राहणारा मुलगा हवा आहे. पुन्हा मुकेशने विचारले, अगं पण तू लहानपणापासून मामांच्याच घरी राहिली आहेस, मामांची सुद्धा काहीतरी इच्छा असेलच ना लग्नाबद्दल?
आणि तू त्याला असे नाही बोललीस तर मामांना किती त्रास होईल, कारण त्यांनी तुला आतापर्यंत सांभाळले आहे. मुकेशचे सर्व बोलणे वैशालीला पटत होते. पण तिच्याही काही इच्छा होत्या. तिला एकत्र कुटुंबात राहायचे नव्हते. मुकेशला वैशाली आवडू लागली होती आणि त्याची खूप इच्छा होती वैशालीसोबत लग्न करण्याची. पण वैशाली मामाच्या घरी राहते त्यामुळे मुकेशला काहीही बोलता येत नव्हते. एकत्र कुटुंबात राहून वैशालीला तिचा पार्लरचा स्वतःचा बिझनेस चालू करता येणार नाही असे तिला वाटत होते. त्यामुळे तिला लग्नानंतर तिचा नवरा आणि ती दोघेच राहायचा विचार करत होती. वैशालीने एक पार्लरचा कोर्स चालू केला होता. संग्राम एका कंपनीमध्ये कामाला जात होता आणि सुट्टी दिवशी वडिलांना शेतीमध्ये मदत करत होता. एके दिवशी शेतामध्ये असताना मामांनी म्हणजेच संग्रामच्या वडिलांनी लग्नाचा विषय काढला. संग्राम, आता तुला नोकरीसुद्धा आहे आणि तुझे आता लग्नाचे वय झाले आहे. आपण लग्न उरकून टाकू. संग्राम बोलतो, ठीक आहे, बघा तुम्ही एखादी मुलगी. आजकाल मुलींच्या खूप अपेक्षा आहेत. मामा लगेच बोलतात, अरे स्थळ बघायची काय गरज आहे तुला? आपली वैशाली तर आहेच की. संग्राम बोलतो, तिच्याही काही अपेक्षा असतीलच की. आपण तिला लग्नाबद्दल फोर्स करू शकत नाही. मामा म्हणतात, ठीक आहे, मी ताईला बोलून बघतो, मग ठरवू आपण काय ते. संध्याकाळी घरी गेल्यानंतर पहिल्यांदा वैशालीच्या आईला संग्रामचे वडील बोलवून घेतात आणि लग्नाचा विषय बोलतात. वैशालीच्या आईला काहीही प्रॉब्लेम नसतो, कारण वैशालीच्या आईची सुद्धा खूप इच्छा असते वैशालीने संग्रामसोबत लग्न करावे. कारण आतापर्यंत लहानपणापासून ती मामांच्याच घरी होती आणि तेच मामांचे उपकार म्हणून वैशालीच्या आईची इच्छा होती की आपली मुलगी त्याला सून म्हणून करावी. पण वैशालीची काही वेगळीच इच्छा होती. मामांनी वैशालीला आणि संग्रामला बोलवून घेतले. त्यांना दोघांच्या लग्नाबद्दल सांगितले. त्यावेळी वैशाली तर एकदम शॉक झाली. ती आईला बोलली, ठीक आहे, मी विचार करते आणि मग सांगते.
संध्याकाळी वैशाली विचार करते की आपल्याला तर आपला पार्लरचा बिझनेस करायचा आहे आणि आपण जर संग्रामसोबत लग्न केलं तर याच घरात, इथेच याच गावामध्ये राहावं लागणार. संग्राम शेतीसुद्धा करतो, त्यामुळे तो शहरात जॉब करेल अशी अपेक्षासुद्धा तिने केली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने मामांना सांगितले, मला पार्लरचा बिझनेस करायचा आहे आणि तेही एखाद्या शहरात जाऊन. संग्रामचा जॉब तर इथे गावाकडे आहे. मी त्याला शहराकडे जॉब कर म्हणून जबरदस्ती करू शकत नाही, कारण तो थोडीफार मदत शेतीमध्ये सुद्धा करतो. त्यामुळे तुम्ही त्याला दुसरी मुलगी बघा आणि माझ्यासाठी सुद्धा शहरातील स्थळ शोधा. वैशालीचे बोलणे ऐकून मामांची बोलती बंद झाली. एवढ्या वर्षे आपण या मुलीला एवढा जीव लावला आणि लहानपणापासून ती एकत्रच कुटुंबात राहिली आणि आता मोठी झाली की तिला या कुटुंबात राहायचे नाही, या गावात राहायचे नाही, हा विचार करून त्यांचे डोळे भरून आले. वैशालीच्या आईला सुद्धा ही गोष्ट मामांनी सांगितली. आईने वैशालीला खूप समजावले, पण हा लग्नाचा निर्णय तिच्या मनाविरुद्ध घेणे चुकीचे होते. काही दिवसांनंतर मामांनी संग्रामला मुलगी बघणे सुरू केले आणि सोबतच वैशालीसाठी सुद्धा शहरातील मुलगा बघायला चालू केले. एक दोन स्थळ बघितल्यावर एक मुलगी संग्रामला पसंत पडली. शेजारच्याच एका गावातील ती मुलगी होती. तिचे फार काही शिक्षण झालेले नव्हते, पण बाकी सर्व कामात ती हुशार होती आणि स्वभावाने खूप समजूतदार. सगळ्यांना मुलगी पसंत होती. लग्नाची तारीख दोन महिन्यानंतरची ठरवली होती. संग्रामचे लग्न ठरल्यानंतर गावामध्ये सगळीकडे चर्चा सुरू झाली. वैशालीने संग्रामसोबत लग्न का नाही केले? एवढे दिवस मामांच्या घरी राहून वैशालीने संग्रामला नकार का दिला? ह्या सर्व गोष्टी ऐकून वैशालीला खूप त्रास होत होता. तिने मुकेशला कॉल केला आणि संग्रामबद्दल सर्व काही सांगितले. मुकेशला आता चांगली नोकरी मिळाली होती. तो आता मुंबईमध्ये एका चांगल्या कंपनीचा मॅनेजर होता.
मुकेशचे वडील एक रिटायर्ड प्रिन्सिपल होते. आई एका कॉलेजवर टीचर म्हणून होती. मुकेशकडे पैशांची काही कमी नव्हती. मुकेशने तिला लग्नाबद्दल विचारले. तिला लगेचच होकार आला. मुकेशची सर्व प्रॉपर्टी, पैसा बघून वैशाली भाळली होती. वैशालीने ही गोष्ट मामांना आणि तिच्या आईला सांगितली. सर्वांचा लग्नाला होकार आला. कारण वैशाली खुश होती त्यामुळे कोणीही नकार दिला नाही. वैशालीने मुकेशला आईबाबांपासून वेगळे राहण्याचे सांगितले पण मुकेश त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत होता. संग्रामचे आणि वैशालीचे लग्न एकाच हॉलमध्ये घेण्याचे ठरले. वैशाली मामांकडे राहत होती त्यामुळे लग्नामध्ये सर्व खर्च मुकेशच्या घरचेच करणार होते. संग्रामला नकार देऊन एवढा श्रीमंत मुलगा म्हणजेच मुकेश मिळाला म्हणून वैशाली स्वतःला खूप भाग्यवान समजत होती. ती मुकेशच्या श्रीमंतीबद्दल पुन्हा पुन्हा संग्रामला सांगत होती आणि संग्रामला कमीपणा दाखवत होती. संग्रामला कमी शिकलेली मुलगी मिळाली म्हणून ती त्याच्यावर हसत होती. पण हे सगळं बोलताना ती मात्र हे विसरली होती की परिस्थिती एवढी श्रीमंत नसूनही आतापर्यंत मामांनी तिला चांगल्या पद्धतीने सांभाळले होते. तिची प्रत्येक इच्छा मामांनी पूर्ण केली होती. लग्नातही थोडाफार का होईना खर्च वैशालीसाठी मामा करणारच होते. पण वैशाली मात्र त्यांना बोलली की मुकेश श्रीमंत घराण्यातील आहे, त्याचे आई वडील दागिने, कपडे याचा खर्च देणार आहेत असे म्हणून तिने मामांकडून कोणतीही मदत घेतली नाही. लग्नाची तारीख जवळ आली सगळ्यांची गडबड सुरू झाली. एकाच घरातील दोन लग्न म्हणून जास्त धावपळ होती. वैशालीने मुकेशकडून मेकअपसाठी लागणारे, मेहंदीसाठी लागणारे पैसे मागून घेतले. मुकेश काहीही कारण न देता लगेच पैसे सेंड करत होता. जे पैसे तो वैशालीला देत होता ते त्याच्या वडिलांनी त्याच्यासाठी दिलेले होते. त्यातीलच तो वैशालीला पैसे देत होता. पण वैशालीचा खर्च मात्र अजून जास्त वाढतच चालला होता. तो काहीही न बोलता तिच्या सर्व इच्छा पूर्ण करत होता. लग्न झाले, सर्व देवदर्शन, पूजा वगैरे झाले.
वैशालीने आता मुकेशकडे विषय काढला. मला पार्लर चालू करायचे आहे, तू मला पैसे दे. हे ऐकून मुकेशचा राग जास्त वाढला. लग्नामध्ये सुद्धा बऱ्यापैकी खर्च मुकेशनेच केला होता. तरीही अजून तिला पार्लरसाठी पैसे हवे होते. आणि पार्लरही राहत्या घरापासून खूप लांब चालू करायचे होते. म्हणजेच ती आणि मुकेश दोघेच पार्लरजवळ फ्लॅट घेऊन तिथे राहूया असा तिचा प्लॅन चालू होता. या गोष्टीने मात्र त्याचे डोके दुखायला लागले. तिचे बोलणे ऐकून मुकेश घरातून बाहेर निघून गेला. काही वेळानंतर वैशालीने मुकेशला कॉल केला पण तो कॉलही उचलत नव्हता. त्यानंतर मुकेशच्या आईवडिलांनी त्याला कॉल करून बघितला पण तो कोणाचाही कॉल रिसीव्ह करत नाही. रात्री खूप उशिरापर्यंत वैशाली त्याची रूममध्ये वाट बघत बसली होती. अचानक मुकेशचा वैशालीला कॉल आला, दरवाजा उघड. तिने दरवाजा उघडला आणि मुकेशची अवस्था बघून ती तोंड दाबून रडू लागली. मुकेशने घातलेला ड्रेस चिखलामध्ये खराब झाला होता. केसांमध्ये पूर्ण माती लागली होती. हाताला थोडेफार खरचटले होते. दारू पिलेला खूप वास येत होता. मुकेश वैशालीला एकही शब्द न बोलता बेडरूममध्ये गेला. वैशालीने दरवाजा बंद केला आणि मुकेशच्या मागे बेडरूममध्ये गेली. तुला जेवण आणते असे म्हणून ती किचनमध्ये जाणार तोच मुकेशने तिचा हात पकडला आणि तिचे तोंड दाबून मला जेवण नको आहे असे ओरडून बोलला. वैशालीचे केस पकडत त्याने तिला विचारले, तुला माझ्या आईवडिलांसोबत राहायचे नाही आणि तुला माझा फक्त पैसा पाहिजे आहे काय? तुला पार्लर चालू करायचे आहे का? वैशाली रडत रडत नाही नाही बोलत होती. तुझी लायकी नसताना मी तुझ्यासोबत लग्न केले आहे पण तू मात्र तुझी मर्यादा ओलांडून वागत आहेस. मुकेशचे हे बोलणे ऐकून वैशालीला खूप रडू येत होते. तू कोणतेही पार्लर चालू करणार नाहीस. इथे या घरात तू फक्त मोलकरीण म्हणून काम कर, बाकी तुझं ते पार्लर बाजूला ठेव अशी बडबड मुकेशची चालूच होती. वैशालीला खूप वाईट वाटत होते कारण श्रीमंती बघून आपण मुकेशसोबत लग्न केले आणि तोच आता इतका वाईट वागतोय.
आणि रोज मुकेश दारू पिऊन वैशालीला त्रास देऊ लागला, मारहाण करू लागला. इकडे संग्राम मात्र खूप खुश होता. त्याची बायको त्याला सांभाळून घेत होती आणि मामांना मामींना सुद्धा खूप जीव लावत होती. संग्रामच्या बायकोचे शिक्षण कमी असल्यामुळे वैशाली संग्रामला खूप चिडवत होती. त्यामुळेच संग्रामने विचार केला की आपण बायकोला पुढचं शिक्षण घेण्यासाठी कॉलेजला पाठवू. पण संग्रामच्या बायकोला कॉलेजसाठी लांब जायचे नव्हते. तिला संग्राम आणि त्याच्या आईवडिलांसोबतच राहायचे होते. संग्रामची सासरवाडी खूप गरीब, त्यामुळे तो त्याच्या बायकोला खूप प्रेमाने वागवत होता आणि तिची प्रत्येक इच्छा पूर्ण करत होता. संग्रामला जास्त पगार नव्हता, तरीही ते सुखाने समाधानाने त्यांचा संसार चालवत होते. आणि वैशालीकडे मात्र भरपूर पैसा श्रीमंती असूनही ती सुखात नव्हती. मुकेशचा त्रास रोज तिला सहन करावा लागत होता. त्यामुळे मुलींनी श्रीमंती पैसा बघून लग्न करण्यापेक्षा एखादा गरीब मुलगा बघून त्याच्या वाईट परिस्थितीत साथ दिली पाहिजे. त्याच्यासोबत सुखाने संसार केला पाहिजे.